नर्सिंग क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. प्रवेश, प्रवेश, प्रवेश. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय. बेसिक BSc nursing 4 वर्षांचा कोर्स, GNM 3 वर्षांचा कोर्स, ANM 2 वर्षांचा कोर्स. गावराई kudal येथील 7.5 एकर स्वतःच्या जागेत, स्वतःच्या इमारतीत सुसज्ज नर्सिंग कॉलेज. भारतीय परिचर्या परिषद दिल्ली, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक, महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र परिचर्या परिषद मुंबई, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा आणि परावैद्यक शिक्षण मुंबई यांची मान्यता प्राप्त असलेले नर्सिंग कॉलेज. मुंबई, पुणे आणि कोल्हापूर सारख्या मोठ्या शहरातील नामांकित रुग्णालयात कॅम्पस इंटरव्ह्यूद्वारे चांगल्या पगाराची हमखास नोकरी. श्री अनंत स्मृती चॅरिटेबल ट्रस्ट कसाल संचलित इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग कसाल महाविद्यालय.
ठाणे येथील नागरिकांच्या समूहाने 75व्या प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी जीवन आनंद संस्थेच्या समर्थ आश्रमाला भेट देऊन आश्रमातील बांधवांची सदिच्छा भेट घेऊन त्यांची विचारपूस केली. विशेषतः समूहातील उज्ज्वला शरद ओवळेकर उर्फ उज्ज्वला म्हात्रे यांच्या 25 जानेवारी वाढदिवसानिमित्ताने आश्रमातील स्त्री पुरुष बांधवांना कपड्यांची भेट देण्यात आली. शकील शेख यांच्या वतीने बांधवांसाठी भोजनाचे आयोजन करण्यात आले होते. एकंदर समूहाच्या वतीने बांधवांना कपडे, बिस्किट्स व सुक्या खाऊची भेट देण्यात आली. या समूहात ठाणे येथील दीपक भालेराव, कृष्णा, शकील शेख, नंदकिशोर धसाळ, चंद्रकांत पाटील, डॉक्टर सुरेश भोसले, कन्हैया पाटील, विष्णू म्हात्रे, कृष्णा सूर्यवंशी, उज्ज्वला शरद ओवळेकर या मान्यवरांचा सहभाग होता. या समूहातील डॉक्टर सुरेश भोसले यांनी आश्रमातील बांधवांची आरोग्य तपासणी करून उपचार सुनावले आणि लागणारी मेडिसिन आपण स्वतः फ्रीमध्ये उपलब्ध करून देणार असल्याचे त्यांनी सांगितले. समूहातील सदस्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल जीवनानंद संस्थेतर्फे राम अडसुळे यांनी आभार मानले. जीवनानंद संस्थेचे खजिनदार रामचंद्र अडसुळे, भाईदास माळी, दीपाली मेघा माळी, गोविंद मार्गे यांनी ठाणे समूहातील पाहुण्यांचे आदरातिथ्य केले. रामचंद्र अडसुळे यांनी संस्थेच्या कार्याची माहिती दिली. किसन चौरे, kokan now.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.